नमस्कार, मी डॉक्टर हरिष कुलकर्णी, बालरोगतज्ञ. मी I M A Barshi, Indian Medical Association बार्शीचा यावर्षीचा अध्यक्ष आहे. जसं तुम्हाला बातम्यांमधून किंवा इतर ठिकाणाहून माहिती, न्यूजमधनं माहिती कळालीच असेल की कलकत्त्यामध्ये मेड एका मेडिकल कॉलेजमध्ये शिकत असणाऱ्या, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनच्या चेस्ट फिजिशियनच्या पोस्ट ग्रॅज्युएशनला शिकणाऱ्या सेकंड इयरच्या मुलीला अतिशय निर्घृण पद्धतीने तिच्यावर बलात्कार करून तिला मारण्यात आलं आणि तिची हत्या करण्यात आली. हे अतिशय घृणास्पद असं हे काम केलेलं आहे. हे नऊ ऑगस्ट जे हे झालं त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणाहून बऱ्याच पूर्ण भारतभर त्याच्याविरुद्ध निषेध नोंदवला गेला. यानंतर बारा ऑगस्टला त्यांनी त्या लोकांना पकडायचा प्रयत्न केला, पण ती लोकं पकडली गेली नाहीत. उलट तिथल्या मार्ड संघटनेने, म्हणजे महाराष्ट्र असोसिएशन ऑफ रेसिडेंट डॉक्टर्सची जी संघटना असते ती तिथली कलकत्त्याची लोकल संघटना, त्यांनी हा प्रयत्न केला की याच्यावर काहीतरी सरकारने पावलं उचलावेत. पण उलट मोठा मॉब जमा झाला आणि त्या मॉबनी या लोकांना पण मारलं आणि तिथं असलेले पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, जाळपोळ गोंधळ केला. या सगळ्याला सरकार काहीही करत नाही. याला निषेध किंवा ही गोष्ट अतिशय घृणास्पद आहे. एखाद्या लहान मुली म्हणजे वीस बावीस वर्षाच्या तेवीस वर्षाच्या मुलगी जर ती पोझिशन करते, शिकते, तर शेवटी ते तिच्यावर इतकी वाईट वेळ यावी आणि आपलं आपण काय करू शकतो, आपण काहीही करू शकत नाही. हे अतिशय घृणास्पद गोष्ट आहे. त्यामुळे याला निषेध म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशन पूर्ण भारतभर निषेध म्हणून उद्या सकाळी सतरा ऑगस्टपासून सकाळी सहा वाजल्यापासून ते अठरा ऑगस्ट सकाळी सहा वाजेपर्यंत बंदचं आवाहन करत आहे. या बंदमध्ये फक्त अत्यावश्यक सेवा चालू राहतील, पण रुटीन ओ पी डी, ज्या रोजच्या ओ पी डी आहेत, रोजच्या साथ ताप खोकला किंवा बाकीच्या सगळ्या आजाराचे पेशंट असतील, हे पेशंट तपासले जाणार नाहीत. हे किंवा काही सर्जरी ज्या इलेक्टिव्ह सर्जरीज असतील त्या केल्या जाणार नाहीत. हे फक्त एवढ्यासाठीच आहे की सरकारला या गोष्टी कळाव्या की मुलींनी डॉक्टर व्हायचं की नाही, मुलींनी काम करायचं की नाही. हे आज आपण स्वातंत्र्याचे अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, आजसुद्धा हीच जर वाईट परिस्थिती असेल तर ह्या मुलांनी डॉक्टर व्हायचं कसं आणि लोकांची सेवा करायची कशी, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. याला निषेध म्हणून I M A पूर्ण भारतभर या बंद उद्यासाठी पुकारलेला आहे आणि आम्ही बार्शी ब्रँच त्यांना सपोर्ट म्हणून आम्ही देखील हा बंद पाळत आहोत. यासाठी आम्ही उद्या सकाळी दहा वाजता जवाहर हॉस्पिटलपासून एक रॅली काढणार आहोत की ज्याच्या त्या ज्याद्वारे आम्ही आपण तहसीलदारकडे जाऊन या तहसीलदार साहेबांना याचं निवेदन देणार आहोत. आणि उद्या मात्र पूर्ण दिवसभर चोवीस तासासाठी आपल्या बार्शीमध्ये ओ पी डी बंद राहील, इमर्जन्सी काम सगळीकडे चालू राहील. याचबरोबर फक्त I am H नाही तर आयुर्वेदिक डॉक्टरांची सुद्धा संघटना आणि होमिओपॅथिक डॉक्टरांची संघटना, त्याचबरोबर इंडियन डेंटल असोसिएशन म्हणजे डा दातांचे डॉक्टर जे आहेत हे सुद्धा सर्वजण आम्हाला सपोर्ट करत आहेत. आम्ही सर्वच जण उद्या सकाळी दहा वाजता तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत, सर्व मिळूनच जाणार आहोत. आणि उद्या सर्व नागरिकांना विनंती आहे की उद्या सर्व प्रकारचे हॉस्पिटल्स, दवाखाने हे ओ पी डी बंद राहील, पण इमर्जन्सी सेवा किंवा अत्यावश्यक सेवा, तातडीची सेवा ही चालू राहील. ही सर्वांना नम्र विनंती.